मला असं वाटतं पक्ष फोडणे आणि साम दाम दंडभेद हे देवेंद्रजींचाच शब्द आहे, माझा नाही, तो मी तुमच्याच चॅनलमध्ये पाहिलेला आहे. नाही, party has not split clearly, clearly not. Party has not split at all.
Ajit पवारांचं राष्ट्रवादीतलं स्टेटस काय?
ते आमच्या पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि आमदार आहेत.
3 वेळा राष्ट्रवादी फोडायचा प्रयत्न झाला. तुम्ही थोडंसं जास्त स्पेसिफाय डिटेल्समध्ये सांगू शकता का, कधी कधी हा प्रयत्न झाला, कधी कधी अयशस्वी झाला आणि कधी यशस्वी झाला?
तर अनेक वेळा हे प्रयत्न या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल झालेले आहेत. काही वेळा अयशस्वी झालं, कधी झालं. त्याच्यामुळे मला असं वाटतं पक्ष फोडणे आणि साम दाम दंडभेद हे देवेंद्रजींचाच शब्द आहे, माझा नाही, तो मी तुमच्याच चॅनलमध्ये पाहिलेला आहे. मग इलेक्शन असू दे किंवा पक्ष असू दे, त्यांना काही करून सत्तेत येणं हे त्यांच्यासाठीच महत्त्वाचं आहे. मग गव्हर्नन्स हा विषय नाहीच आहे. आणि तुम्ही बघताय गेल्या 1.5 वर्षात ज्या पद्धतीने हे महाराष्ट्र सरकार चाललेलं आहे किंवा कांद्याचा प्रश्न, त्याबद्दल अजिबात गांभीर्य नाही आहे. आणि त्याच्यात मग क्रेडिटवरच भांडणं झाली, काम तर काही शेतकऱ्यांचा प्रश्न सुटलेला नाही. अशी आज अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगू शकतो.
नाही, पण त्याच ताई, त्याच
पार्टी फोडण्याबद्दल तुम्ही पार्टी फोडण्याबद्दल म्हटलात, कालपासून शरद पवारांचा फोटो वापरायचा नाही असं अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं ठरलंय. काल योगेश क्षीरसागरांच्या प्रवेशाच्या वेळेसही त्यांनी पवार साहेबांचा फोटो वापरला नाही. आता क्लिअर कट तुम्ही यापूर्वी जे एक स्टेटस ठेवलेलं होतं त्याच्यातलं फॅमिली वगळता पार्टी स्प्लिट ही क्लिअर आहे का?
नाही, party has not split clearly, clearly not. Party has not split at all. आमच्यापैकी काही लोकांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांची कंप्लेंट स्पीकरला केलेली आहे आणि प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुठलीही स्प्लिट झालेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे देशाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब आहेत आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील आहेत आणि त्या दोघांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. There is no split in the NCP. Please put this on record.
Ajit पवारांचं राष्ट्रवादीतलं स्टेटस काय?
ते आमच्या पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आणि आमदार आहेत आणि आत्ता त्यांनी पक्षाच्या विरोधात काही त्यांनी भूमिका घेतलेली आहे, त्याची कंप्लेंट आम्ही स्पीकर साहेबांकडे महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये दिलेली आहे. त्यांच्या उत्तराची आम्ही वाट बघतोय.
ताई, पण तुम्ही असं म्हणताय, दुसरीकडे अजित पवारांच्या गटामधनं मात्र सातत्याने वेगवेगळ्या मार्गांनी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न होतो. आता बारामतीमध्ये जात त्यांच्याकडनं स्वागताची मोठी रॅली काढली जाणार आहे, सभा घेतली जाणार आहे. स्प्लिट नाही असं एकीकडे तुम्ही म्हणणं आणि दुसरीकडे त्यांच्याकडनं ही पावलं उचलली जात आहेत.
त्याच्यात गैर काय? डेमोक्रेसी. अजून तरी आमच्या मनात तरी या देशामध्ये डेमोक्रेसी आहे.
मग
आम्ही दडपशाहीच्या बाजूनी नाही आहोत, आम्ही अजून लोकशाहीच्या बाजूनी आहोत आणि कायम राहू. त्यामुळे कोणीतरी एखादी रॅली केली तर त्याच्यात गैर काय?
पण ताई, तुम्ही तुमच्या या मुला
उद्या जर ते तुमच्यासोबत आले आणि पुन्हा पहिल्यासारखी जर राष्ट्रवादी झाली तर ते स्वीकाराल का? का त्यांच्यावरती कारवाई करणार?
अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याच्यात स्प्लिट नाही.
आमचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत, राज्याचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील आहेत. हा आमच्या पक्षाचा वास्तव आणि स्टॅटस ॲट this moment आहे and we stand by it.
पण मग तटकरे काय आहे?
ताई, तुम्ही टेक्निकल स्टँड जो आहे तो, टेक्निकल इश्यू जो आहे तो क्लिअर करत नाही आहात.
नाही, आमच्या पक्षाची कुठलीही भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी नाही, युती नाही आणि काही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची. त्याच्यामुळे मगाशी मी म्हणले तसं आमच्यापैकी काही लोकांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे. ते आमच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा प्रोसेसप्रमाणे आम्ही स्पीकर साहेबांकडे त्याच्या विरोधात आम्हाला जे काही म्हणणं मांडायचं होतं ते आम्ही मांडलेलं आहे.